श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या म्हणजेच 26 ऑगस्टला आहे कृष्ण जन्माष्टमी. धर्मग्रंथानुसार भगवान विष्णूने द्वापार युगात अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्रावर कृष्णाच्या स्वरूपात आठवा अवतार घेतला. यावेळी ही तिथी सोमवार 26 ऑगस्ट रोजी आहे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म मथुरा शहरातील राजकन्या देवकी आणि तिचा पती वासुदेव यांच्या आठवा मुलगा म्हणून झाला होता. असं म्हटलं जातं की या दिवशी जी व्यक्ती उपवास आणि विधीपूर्वक पूजा करते तिच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. ती व्यक्ती जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होते आणि मोक्ष प्राप्त करते. तर ह्या जन्माष्टमीच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे 26 ऑगस्टला रात्री 12 वाजून 12:45 पर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. या 45 मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचं पूजन करायचं आहे. आणि अष्टमीची जो तिथी आहे तर त्याचा प्रारंभ जो आहे तर तो 26 ऑगस्टला पहाटे 3 वाजून 40 मिनिटांनी होणार आहे आणि 27 ऑगस्टला पहाटे 2 वाजून 20 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. दहीहंडी म्हणजेच गोपालकाला हा 27 ऑगस्टला मंगळवारी साजरा केला जाणार आहे आणि रोहिणी नक्षत्राचा प्रारंभ जो आहे तर तो 26 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी होणार आहे. तर अशा पद्धतीने तिथीची जी काही वेळ आहे तर त्यामध्ये आपल्याला भगवान श्रीकृष्णांचं स्मरण किंवा त्यांचं पूजन करायचं आहे. भगवान श्रीकृष्णांचं पूजन हे द्वारका, मथुरा त्यासोबतच संपूर्ण भारतामध्ये केलं जातं. कृष्ण जन्माष्टमी निमित्त भाविक दिवसभर उपवास करतात. संपूर्ण दिवस परमेश्वराचे स्मरण करण्यासाठी समर्पित आहे आणि उपवास मध्यरात्री संपतो, जी भगवान श्रीकृष्णाच्या जन्माची वेळ मानली जाते. दिवसभर भक्त भक्तिभावाने आणि समर्पणाने परमेश्वराचे नामस्मरण करतात. बरीच भक्तिगीते सुद्धा गायली जातात. विशेषतः कृष्ण मंदिरामध्ये कृष्णाची जीवनकथा आणि त्यांच्या विविध लीला पुन्हा सांगणारी विस्तृत जी गोष्टी आहे तर त्याही सादर केल्या जातात. कृष्ण आणि त्यांच्या गोपिकांची वेशभूषा केली जाते. मुले रासलीला करतात. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं असतं. आंघोळ करून शक्य झालं तर पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करायचे असतात. रात्री पूजेची तयारी करण्यासाठी तुम्ही श्रीकृष्णाचा पाळणा किंवा पाळणा सजवून ठेवायचा असतो. मंदिराची स्वच्छता करून ठेवायची असते. गंगाजल वापरायचं असतं. पूजा सुरू करण्यासाठी ध्यान करायचं असतं. श्रीकृष्णाची मूर्ती आदरपूर्वक पाळण्यामध्ये ठेवायची असते. जर तुमच्याकडे पाळणा नसेल तर तुम्ही लाकडी चौकी देखील तयार करू शकता. तेही नसेल तर फुलांमध्ये श्रीकृष्णाला लपवून आणि त्याच्यानंतर 12 वाजता ती फुलं त्यांच्यावरची काढून त्यांचं पूजन तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जल अर्पण करायचं असतं आणि त्याचबरोबर परमेश्वराला पाणी अर्पण करून नंतर ते पाणी आपण स्वतः प्यायचं असतं.
प्रभूचा स्नान सोहळा पार पाडण्यासाठी तुम्ही पंचामृताचा वापर करू शकता. त्याच्यामध्ये दूध, दही, मध, तूप आणि गंगाजलचे हे जे घटक आहेत तर ते एकत्र करायचे. 5 घटक एकत्र करायचे असतात. त्याच्यामध्ये तुम्ही पंजिरी तयार करू शकता आणि मूर्तीला तुम्ही नवीन कपडे आणि त्याचबरोबर मुकुट वगैरे शृंगार घालून सजवू शकतात. पवित्र जानवे तुम्हाला देवाला अर्पण करायचे असतात. त्यावरती तुम्हाला चंदन लावायचं असतं. मुकुट, दागिने, मोरपिंग पंख, बासुरी मूर्तीला तुम्हाला सजवायचं असतं. अशा पद्धतीने देवाला तुम्हाला फुले आणि तुळशीची पानं अर्पण करायची असतात. अगरबत्ती, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावायचा असतो. परमेश्वराला भोगासाठी तुम्ही लोणी किंवा मग तुम्ही त्याच्यामध्ये पंजिरी अर्पण करू शकता, खडीसाखर अर्पण करू शकता किंवा त्याचबरोबर तुम्ही देवाला नारळही अर्पण करू शकता.
तर अशा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला कृष्ण जन्माष्टमीची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे, पैशाला पैसा लागत नाही किंवा मग घरामध्ये अनेक ज्या संकट अडचणींना आपण सामोरे जात असतो, त्यासाठी आपल्याला उद्या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे काय होईल तर माता लक्ष्मी आपल्या घरावरती नक्कीच प्रसन्न होईल. कारण बघा, आपल्या घरामध्ये जे काही दोष असतात ते संपवणं अगोदर प्रथम खूप महत्त्वाचं असतं. आणि आपल्या बाजूला जी काही झाडं झुडपं असतात ना, तर त्यामध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात आणि या दैवी शक्ती आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर आता काय करायचं आहे, या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून प्रथम भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकरांचं स्मरण करायचं आहे, कारण या दिवशी चौथा श्रावणी सोमवार देखील आहे. त्यामुळे भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर दोघांचंही स्मरण करून आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. शक्य झालं तर पिवळ्या कलरची जी वस्त्र असतात तर ती परिधान करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघराची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये जी काही तुमची रोजची देवपूजा असेल ती करून झाली की त्यानंतर तुम्ही सकाळीच हा उपाय करा. सकाळी एक 8च्या आत तुम्ही हा उपाय केला ना तर अतिशय उत्तम राहील. तर तुम्हाला सर्वांना पांढरी रुई माहीत असेल तर ह्या पांढऱ्या रुईच्या झाडाचं एक पान तुम्हाला घेऊन यायचं आहे. सर्वात प्रथम घरून जात असताना तुम्हाला एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. त्या झाडाला तुम्हाला हे तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर त्याचं एक पान तोडून तुम्हाला घरी आणायचं आहे. आता रुईमध्ये दोन प्रकार असतात, एक निळी रुई असते आणि एक पांढरी रुई असते. पण पांढऱ्या रुईमध्ये दैवी शक्ती खूप मोठ्या प्रमाणात जागृत असतात. हे झाड जे आहे तर ते भगवान विष्णू आणि त्याचबरोबर भगवान शिवशंकर दोघांचंही प्रतिनिधित्व करत असतं. त्याचबरोबर सूर्याला हे झाड अतिशय प्रिय असतं, त्यामुळे उगवत्या सूर्याबरोबर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. सर्वात प्रथम या झाडाचं एक पान घरी आणलं की त्याच्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर त्या पानावरती तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने किंवा शेंदुराच्या साहाय्याने राम हा शब्द जो आहे तर तो लिहायचा आहे. राम शब्द लिहिला की त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहेत. भगवान विष्णूंचंच जे स्वरूप आहे ते म्हणजे प्रभू श्री रामचंद्रांचं. आता तुम्हाला त्यावरती राम लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे पान हातात घेऊन तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करून तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम ही भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि विष्णू सहस्रनामचं एकदा पठण झाल्यानंतर तुम्हाला हे पान एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि त्याच्यानंतर हे पान तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे श्रीकृष्णांचं मंदिर असेल तर त्या श्रीकृष्णांच्या मंदिरामध्ये त्यांच्या चरणांजवळ तुम्हाला हे पान ठेवून यायचं आहे. श्रीकृष्णाचं नसेल तर लक्ष्मीनारायणाचं मंदिर असेल तर तिथे त्यांच्या चरणांजवळ तुम्ही हे पान ठेवून यायचं आहे. आणि ठेवत असताना माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सदैव निवास करा, तुमच्या कृपेने माझं घर नेहमी सुख समाधानी आणि आयु आरोग्याने भरलेलं असू द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. घरामध्ये पैशांची बरकत असू द्या, घरामध्ये कधीच पैशाला कमी येऊन देऊ नका, घरातील दोष दारिद्र्य अडचणी दूर करून सदैव तुमची कृपा राहू द्या, अशी आपल्याला तिथे त्यांना प्रार्थना करायची आहे आणि घरी यायचं आहे. अगदी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा, हे करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स वगैरे नको आणि कोणताही उपाय ज्यावेळेस आपण करतो त्यावरती आपली भक्ती आणि श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर नक्की करा, फायदा होईल. फक्त मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.